दादा नमस्कार, आपलं नाव काय?
मंगेश अडचणे.
कुठून राहिलाय?
इथेच वळणवाडीमध्ये.
काय करतो तुम्ही?
मी शेती करतो.
किती शेती आपली इथे?
हे 3-3.5 एकर आहे.
बरं, सध्या आता या हायवे झाल्यामुळे इकडे थोडे बाजारभाव वाढलेले आहे. तुमची शेती इथं आहे, बाजार समितीने आपल्या वाडीमध्ये शेती घेतलेली आहे, काय वाटतंय?
शेतीचे आता अष्टविनायक रोड झाल्यामुळे इथे शेतीची रोडची भाव जास्त वाढलेच आहे.
काय रेट चालू आहे आता तिथं आता?
कमीत कमी माझ्या अंदाजे 10 ते 12 लाख रुपये गुंठा चालू आहे.
बाजार समितीचं मार्केट आणण्याचा विचार करते, जागा त्यांनी खरेदी केली, काय वाटतं?
योग्य वाटतं, कारण इथे प्रत्येकाची जमीन आहे, पण त्या जमिनीला योग्य तो भाव मिळेल बाजार समिती आल्यामुळे. परत तसेच रोजगारही वाढतील. आमच्या इथे जमिनी रोड टचच जमिनी आहे, आम्हालाही भाव वाढून जाईल त्यांच्यामुळे. पर आम्हाला हॉटेल किंवा काही असे काही टाकता येईल इथे.
एक जर विचार केला तर काही लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने खरेदी केलेली आहे, जास्त रेटने खरेदी केलेली आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर नाही काय वाटत त्याचं, कारण इथून पुण्याहून लोक येतात, कारण आपलीच जमीन आता मध्ये मागाय आले होते 10-12 लाख रुपये गुंठ्याने, पण आपण काही ते दिले नाही. आपल्या सध्या आपल्या काही हे याच्यात हे चालू आहे म्हणून आता इथं जमिनी एवढी हे झाले, मार्केट आल्यामुळे इथे जमिनीची व्हॅल्यू जास्तच वाढेल.
आता बाजार समिती आहे, मग ती जागा असताना ही परत जागा घेतली, काय वाटतं?
जागा घेतली योग्य आहे, कारण तिथे मार्केटमध्ये टोमॅटो मार्केट आहे, धनामितीचे मार्केट आहे, अजून तरकारी पण मार्केट आहे, कारण जागा कमी पडते तिथे. ते ह्या दृष्टिकोनाने इथे जागा घेतल्यामुळे ट्रॉफिक पण कमी होईल आणि सगळ्यांचा पण फायदा होईल.
बाजार समिती शेतकऱ्यांना बाजारभाव वगैरे भेटतं का चांगले?
बाजारभाव आता तर काही बाजारभावचं चालूच आहे, आता प्रत्येकाचा हे चढ उतार हे चालूच असते.
बाजार समितीचं काम चांगलं आहे का तुम्हाला वाटतं का?
चांगलं आहे की काम बाजार समितीचे.
आता बाजार समितीने असेल किंवा संजय काळेंनी असेल हा निर्णय घेतलेला आहे. अनेकांचं म्हणणं आहे की ते जास्त रेटने घेतला आहे, काही त्यात झोल केलाय असं म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता बाजार समितीने जो निर्णय घेतलाय संचालक बोर्डेने व काळे साहेबांनी, हा निर्णय त्यांचाच योग्यच आहे. त्यांनी जागा घेतली ते योग्य आहे, त्यांचं आमचं आम्ही अभिनंदन करतो. त्यांच्यामुळे आमच्या आजूबाजू शेतकऱ्यांचं पण चांगलंच होणार आहे, त्यासाठी मी काळे साहेबांचा पण आभार मानतो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विलास किसन रायकर.
तुम्हाला कळलं असेल की इथे वळणवाडीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरने मार्केटसाठी जागा घेतलेली आहे.
हा. हा.
तर काय वाटतं तुम्हाला, ही जागा घेतली खूप चढ्या भावाने घेतलेली आहे, त्यासाठी 10 एकरसाठी तब्बल 28 कोटी रुपये मोजावे लागले.
नाही नाही, इथे ना बाजारभाव आहेतच ना हो. हा, 15 लाखांनी नाही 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 नाही, आपण स्वतः घेतलेली आहे.
नाही, 2 आणि 3 लाख रुपये.
स्वतः घेतलेली आहे.
तुम्ही किती जागा घेतली?
ते 2 गुंठे घेतलेली आहे.
काय रेटने घेतली?
15 लाख रुपये गुंठे घेतलेली आहे.
बरं, ती 7 लाख रुपये त्यांनी घेतली, ती योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे ना.
पण पूर्ण तालुक्यात तर त्याबाबत चर्चा होती की भरपूर पैसे मोजले, बाजार समितीचा पैसा वाया घालवला, शेतकऱ्यांचा पैसा वाया घालवला. त्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, वाया गेलेलीच नाही नाहीये. कारण कसे आहे, इथं जर मार्केट आलं तर अष्टविनायक रोड आहे. अष्टविनायक रोड असल्यामुळे ना या रोडला मार्केट आहे ना जास्त. हा, हायवे आहे इथं जवळ. हा, आणि ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक अख्खी इथपर्यंत येते मार्केटची. तर इथं जर मार्केट झालं तर ट्रॅफिक पूर्ण बंद होईल. हा,
आता तुम्ही इथं आहे तर तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो की बाबा या मार्केटच्या ज्या गाड्या वगैरे त्या अडचणीचा सामना
इथपर्यंत येतात फार लाईन लागते ना, इथं लाईन लागल्यामुळे ट्रॅफिक जाम होतोय.
आता तिथं जागा आहे तरी इकडे जागा घेतली, मग काय खर्च कशाला केवढा जागा, काय वाटतं तुम्हाला?
हा, नाही ना, अहो आता ट्रॅफिक होते की नाही तिथं, तर ते ट्रॅफिक इकडं जर मार्केट झालं तर इकडं फायदा आहे. परत दुसरं आहे नाही, एक जागा 13 एकर घेतलेली आहे का, तिथे एक मार्केट केलं, वेगवेगळे जर केलं तर ट्रॅफिक विभागून जाईल ना. हा, आणि मग शेतकऱ्यांना सुद्धा त्रास नाही होणार.
तर थोडक्यात तुमचं असं म्हणणे आहे की बाजार समितीने ती घेतलेली जागा ही योग्य दरात घेतली, योग्य दरात घेतली असं म्हणायचं.
हा, योग्य आहे. हा, योग्य दरात घेतली.